नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. रक्षाबंधन जवळच आहे, तर आज आपण रक्षाबंधनसाठी अगदी झटपट तयार होणारी मस्त चमचमीत सागर संगीत थाळी बनवतोय. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर मंडळी, थाळी तुम्ही पाहताय किती चमचमीत आणि कलरफुल दिसते, सगळ्यांनाच खूप आवडेल. एकास एक पूरक कामं करून तयार केली की दीड तासात तयार होते. फक्त प्रमाण जास्त असेल तर वेळ जास्त लागेल. इथे 1 कप लॉंग ग्रेन बासमती तांदूळ घेतलाय, 3-4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा, भरपूर पाणी यामध्ये घातलंय. आता हा तांदूळ 30 मिनिटं आपल्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता दुसऱ्या एका बोलमध्ये लहान कपने मोजून मी परत 1 कप बासमती तांदूळ घेतलाय. हा दुसरा पदार्थ करण्यासाठी आपण वापरणार आहोत. पदार्थ मला थोडा कमीच करायचा आहे म्हणून मी लहान कपने मोजलंय. तुम्हाला किती जास्त कमी करायचं त्यानुसार तांदूळ मोजण्यासाठी भांडं तुम्ही लहान मोठं घेऊ शकतात. हा सुद्धा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, पाणी घालून हा तांदूळ 45 मिनिटं भिजवायचा. आता आपला तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण गोडाचा पदार्थ करूया. तर आपण आज फक्त 12-15 मिनिटात तयार होणारी इन्स्टंट बासुंदी करतोय. बासुंदी जरी इन्स्टंट असली तरी चवीला अप्रतिम अशी लागते. इथे 750 ml म्हणजेच 0.75 लिटर इतकं दूध मी गरम केलंय. त्यामधून 1 वाटी दूध एका पातेल्यात काढायचं. त्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने मोजून 7 ते 8 चमचे मिल्क पावडर घालायची. आता गॅस मध्यम ठेवायचा आणि सतत ढवळत या दुधाला उकळी येऊ द्यायची. सतत ढवळत राहायचं म्हणजे मिल्क पावडरच्या गाठी होत नाही, व्यवस्थित एकजीव होते. दुधाला उकळी आल्यानंतर सुद्धा 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर हे मिश्रण आपल्याला उकळून घ्यायचंय. सणादिवशी आपल्याला कामं भरभर करायची असतात म्हणून आज आपण इन्स्टंट बासुंदी करतोय. वेळ जास्त लागत नाही पण चवीला अप्रतिम असते. मिल्क पावडर घातल्याने बासुंदी चवीला तर मस्त लागतेच, पण दाटसुद्धा लवकर होते, तासनतास उकळत बसण्याची गरज पडत नाही. मिश्रणाला उकळी आल्यानंतर सुद्धा मध्यम आचेवर 2-3 मिनिटं हे मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण मी उकळून घेतलं. त्यानंतर आता उरलेलं संपूर्ण दूध यामध्ये घालायचं. हे 750 ml म्हणजेच 0.75 लिटर इतकं आहे. जर संपूर्ण 1 लिटर दूध वापरणार असाल तर अजून 2-3 चमचे मिल्क पावडर एक्स्ट्रा घाला. छान असं ढवळून घेतलं. आता मी यामध्ये काही केशर काड्या घालणार आहे, अगदी रंग आणि फ्लेवर्ससाठी. नसेल तर नाही घातल्या तरीही चालेल. रंगच हवा असेल आणि केशर नसेल तर चिमूटभर हळद घातली तरीही चालेल. चवीत काही फरक पडत नाही, बासुंदीला रंग छान येतो. त्यानंतर यामध्ये सुक्या मेव्याचे काप घालायचे आवडीनुसार. इथे मी काजू बदामचे काप घालते, साधारण 2 चमचे. चारोळी असेल तर 1 चमचा चारोळी नक्की घाला. पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. आता छान ढवळून घ्यायचं आणि छोट्या बर्नरवर ठेवून लो टू मीडियम फ्लेमवर एक 10 ते 12 मिनिटं ही बासुंदी उकळून घ्यायची आहे. मध्ये मध्ये ढवळत राहायची म्हणजे तळाला लागत नाही. एका बाजूला आपण भाजीला फोडणी देऊया, तितक्यात आपली बासुंदी तयारसुद्धा होईल. फक्त मध्ये मध्ये ढवळत राहायची म्हणजे ओतू जात नाही. अगदी लो फ्लेम किंवा मीडियम ठेवू शकतो तुमच्या पद्धतीने.
आता एका बाजूला बासुंदी होते तोपर्यंत दुसऱ्या बाजूला भाजी करूया. कढईमध्ये तेल गरम केलंय, मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहे. हा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. भाजीची तयारी मी आधी करून घेतली होती, मग बासुंदी करायला घेतली. बासुंदी होईपर्यंत आता पटकन भाजीला फोडणी देता येईल. आता हा कांदा आपल्याला हलका मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त लाल वगैरे करायचा नाही. कांदा पाहू शकतात हलकासा मऊ दिसतोय. आता यामध्ये वाटण घालायचंय. सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. अगदी छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतला होता. आता हे वाटण घालून कांद्यामध्ये एकजीव करायचंय आणि आता मस्त खमंग परतून घ्यायचंय. कांदा सुरुवातीला खूप लाल करायचा नाही, अर्धवट असा मऊ झाला की लगेच वाटण घालायचं, म्हणजे वाटणासोबतही हा परतला जातो आणि व्यवस्थित होतो. वाटण परतत असताना यामध्ये हिंगसुद्धा घालायचं आहे. आता वाटण छान परतून घेऊया. इथे पाहू शकतात वाटण मस्त परतलंय, छान असं लालसर दिसतंय आणि सुगंध येतोय. भाजीचा रस्सा छान मिळून यावा म्हणून यामध्ये 1 चमचा बेसन पीठ घालायचंय. बेसन पीठ घालून सुद्धा एकजीव करून मंद आचेवर एक अर्धा एक मिनिटं परतून घेऊ, म्हणजे बेसन पिठाचा कच्चापणा दूर होईल. बेसन पीठ घालून सुद्धा 1 मिनिटभर परतलं. आता एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. टोमॅटो घालून सुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय आणि लगेच मसाले घालायचे. मसाल्यांमध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर आणि पाव चमचा हळद. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसं कमी जास्त घालायचं घालू शकतात. व्यवस्थित असे एकजीव करून मिनिटभर परतून घ्यायचं. 1 मिनिटभरानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. पाणी घातल्याने हा मसाला व्यवस्थित परतला जाईल, छान तेल सुटेल आणि टोमॅटोसुद्धा मऊ होईल. आता एक 3-4 मिनिटं याला छान परतून घेऊया. हा मसाला आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. एका बाजूला आपली बासुंदीसुद्धा 10-12 मिनिटं मस्त उकळत आली आहे, रंग छान यायला लागलाय आणि दाटसर व्हायला लागली आहे. मध्ये मध्ये तळापासून हलवायची आणि कडेची जी मलाई आहे ती त्यामध्ये खरवडून घालायची, म्हणजे बासुंदी छान होते. भाजीचा मसाला पाहू शकतात मस्त तेल सुटेपर्यंत परतला, मस्त सुगंध येतोय. यामध्ये मी 1.5 वाटी मोड आलेली स्वच्छ धुवून घेतलेली मटकी घालणार आहे. मटकी आदल्या दिवशी भिजवून रात्री पाणी निथळून बांधून ठेवली होती, मस्त मोड येतात. यामध्ये हवं तर तुम्ही मटारसुद्धा घालू शकतात. छान असं मसाल्यामध्ये ही मटकी एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. मटकी आता मध्यम आचेवर 3-4 मिनिटं मसाल्यामध्ये पाणी न घालता छान परतून घ्यायची, म्हणजे मटकीच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स छान उकळले जातात. मटकी 3-4 मिनिटं परतून घेतली, छान तेल सुटलंय. आता यामध्ये पाणी घालायचं. मटकी शिजून हलका लफतफीत रसा राहील अशी मला हवी आहे, त्या अंदाजाने मी पाणी घातलं. तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तर फक्त मटकी शिजेल इतकंच पाणी घाला. छान उकळी येऊ लागली, झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी शिजवून घ्यायची.
भाजीला फोडणी दिली आपण मंडळी. भाजी शिजायला दुसऱ्या बाजूला ठेवली, तोपर्यंत 10 ते 12 मिनिटं ही बासुंदी मस्त अशी उकळलेली आहे. शेवटी यामध्ये साखर घालायची, तर पाव कपला चमचाभर कमी इतकी मी साखर घातली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. साखर घालून मध्यम आचेवर 2-3 मिनिटं उकळून घ्यायची. साखर सुरुवातीलाच घातली तर बासुंदी चिकट होते, म्हणून गॅस बंद करण्याच्या 3-4 मिनिटं आधीच घालायची. मस्त सुमधुर अशी बासुंदी तयार झाली. यापेक्षा दाट करायची नाही, गार झाल्यानंतर दाट होते. बासुंदी आपली झाली आहे, भाजी शिजते तोपर्यंत मसाले भात करूया. कुकरमध्ये तेल गरम केलंय, जिरे घालायचे. त्यानंतर तमालपत्र, चक्रफूल, वेलची, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. लवंग आणि काळी मिरी फक्त 2-2 3-3च घ्यायचे, वेलची 2च घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा घालायचा. 2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलं होतं. एक अर्धा मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायचं. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे उभे लांब पातळ चिरलेले कांदे यामध्ये घालायचे. आता हा कांदा आपण छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे लालसर झाला. आता आपल्याला यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. तर भाज्यांमध्ये मी चिरून घेतलेली तोंडली, टोमॅटो, गाजर, भिजवलेला सुका वाटाणा आणि साल काढून चिरून घेतलेला बटाटा घातलाय. फ्लॉवर माझ्याकडे नव्हता, तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. या भाज्यासुद्धा यामध्ये घालून घ्यायच्या आहे. भाज्या व्यवस्थित कांद्यासोबत एकजीव करायच्या आणि एक 2 मिनिटं मध्यम आचेवर छान अशा परतून घ्यायच्या. भाज्यांच्या खूप मोठ्या मोठ्या फोडी करायच्या नाही, लहान लहानच ठेवायच्या. 2 मिनिटं भाज्या परतल्या, आता मसाले घालायचे. हळद, धणे पावडर, लाल तिखट आणि अर्धा लहान चमचा गोडा मसाला. हिरवी मिरची सुद्धा घातली आहे, त्याच अंदाजाने तुम्ही लाल तिखट घाला. गोडा मसाला नसेल तर अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर घातली तरीही चालेल. गोडा मसाल्याने मसाले भाताची चव छान लागते. मसाले घालून सुद्धा मध्यम आचेवर 1 मिनिटभर आपण छान परतून घेऊया. मसाले घालून सुद्धा छान परतून घेतला. आता पाणी घालायचंय. या कपने 1 कप तांदूळ आपण भिजवला होता, त्यासाठी आपण फक्त 1.5 कप पाणी घालतोय. म्हणजे 1 कप तांदळासाठी 1 कप पाणी आणि अर्धा कप पाणी आपण भाज्या आणि भिजवलेला सुका वाटाणा घातलाय म्हणून 1.5 कप पाणी घातलं. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, कोथिंबीर घालायची, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान खळखळून उकळी यायला हवी. जो 1 कप तांदूळ आपण 30 मिनिटं भिजवला होता त्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आणि हा तांदूळ या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा. तांदूळ घातल्यानंतर व्यवस्थित असं तळापासून ढवळून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने ढवळायचं, कारण हा बासमती तांदूळ आहे, 30 मिनिटं भिजलेला आहे. हा तांदूळ खूप नाजूक असतो, जोरात ढवळलं तर शीतं तुटू शकतात. छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं. मध्यम आचेवर 2 ते 3 शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर गार होऊ द्यायचा. आता आपला मसाले भात होतोय आणि भाजीसुद्धा होते, तोपर्यंत आपण पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊया. 2 वाटी गहू पीठ घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे रवा घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची. पुऱ्यांची कणिक घट्ट मळायची म्हणजे पुऱ्या जास्त वेळ फुगलेल्या राहतात, तेलकट होत नाही आणि खुसखुशीत होतात. रवा आपण घातला त्यामुळे पुऱ्या जास्त वेळ फुगलेल्या राहतात, खुसखुशीत होतात आणि बेसनमुळे चवीला खमंग लागतात.
फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची की पीठ अगदी घट्ट मळायचं, सैलसर मळलं तर पुऱ्या मऊ पडतात, तेलकट होतात. छान असं पुऱ्यांचं पीठ मळून घेतलं. यावर झाकण ठेवून पुढची तयारी करेपर्यंत मुरण्यासाठी बाजूला ठेवू. इथे पाहू शकतात मटकीची मस्त अशी भाजी तयार झाली. रंग सुरेख आलाय, इतपत लफतफीत मला हवी आहे. कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा. मटकीची भाजी आपली तयार झाली. मसाले भाताचा कुकरसुद्धा झाला, गॅस मी बंद केला. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप दही घ्यायचं आहे, थोडं आंबट आहे. यामध्ये 1.5 चमचा आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, पाव चमचा साखर घालायची, अगदी चवीपुरती थोडीशीच, पाव चमचा हळद घालायची आणि मिक्सरला हे छान स्मूथ फिरवून घ्यायचं. मस्त असं दह्याचं मिश्रण तयार झालं. खमंग चटपटीत आंबटगोड कढी करूया. दह्याच्या मिश्रणामध्ये ज्या कपने दही मोजलं त्या कपने मी अजून 1 कप पाणी घातलंय. फोडणी करण्यासाठी तेल गरम केलंय. जिरे मोहरीची खमंग फोडणी करायची. नंतर चिरलेला लसूण आणि हिरवी हिरवी मिरची घालायची. सोबतच एक कढीपत्त्याची संपूर्ण काडी घालायची. आता हिरवी मिरची आणि लसूण मस्त खमंग हलकं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचंय. या पद्धतीची कढी या थाळीमध्ये चवीला मस्त लागते. तर पाहू शकतात फोडणी मस्त झाली आहे. अशी चुरचुरीत खमंग फोडणी झाली की कढी छान लागते. तयार करून घेतलेलं दह्याचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. सुरुवातीला 1 कप दह्यामध्ये आपण 1 कप पाणी घातलं, अजून मी अर्धा कप घालते. ही कढी खूप पातळ करायची नाही. मंद आचेवर आता यामध्ये मीठ न घालता कढी उकळायला बाजूला ठेवायची. मध्ये मध्ये ढवळत राहायची. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर कढी फुटू शकते. सतत ढवळण्याची गरज नाही. मटकीची भाजी झाली. एका बाजूला आपण कढी मंद आचेवर उकळायला ठेवली आहे. दुसऱ्या बाजूला आता आपल्याला नारळी भात करायचा आहे. जो तांदूळ आपण 45 मिनिटं भिजवायला ठेवला होता तो नारळी भातासाठीच. पॅनमध्ये चमचाभर तूप घेतलंय, अर्धा इंच दालचिनी, 2 वेलची आणि 2 इथे मी लवंगा घेतल्या. जो तांदूळ 45 मिनिटं आपण भिजवला होता त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. हा तांदूळ या तुपामध्ये घालायचा आणि एक मध्यम आचेवर अर्धा एक मिनिटं हा तांदूळ तुपामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे तांदळाला तुपाचा स्वाद खूप छान लागतो. छान असं परतून झालं. ज्या कपने आपण तांदूळ मोजला होता त्या कपने 1 कप तांदळासाठी 2 कप पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी कोमट किंवा गरम वापरायचं. छान असं ढवळून घ्यायचं आणि मोठ्या आचेवर पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर चिमूटभर मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर, जास्त नाही. ढवळून घेतलं, यावर झाकण ठेवून मंद आचेवर हा भात शिजवून घ्यायचा. आता आपला भात शिजतोय तोपर्यंत भजीचं पीठ आपण तयार करूया. तर इथे वाटीभर बेसन पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घालायचंय, ठेचून घेतलेलं जिरं लसूण घालायचं, चिरून घेतलेला जाडसर कांदा आणि कोथिंबीर घालायची, चमचाभर ओवा घालायचा आहे आणि चिरून घेतलेली मिरचीसुद्धा घालायची. माझी राहिली मी पुढे घालतेच. ही चिरलेली मिरची, मिरची चिरून घालायची नसेल तर ठेचून घातली तरीही चालेल.
छान असं एकजीव करायचं आणि आता पाणी घालून सरसरीत पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला मस्त गोल मऊ भजी करायची आहे. भजी तळताना यामध्ये आपण 2 चमचे तेल घालूया किंवा अगदीच फ्लफी हवी असेल तर चिमूटभर सोडा घातला तरीही चालेल. अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ तयार करून घ्यायचं. पीठ खूप सैलसर नाही आणि खूप घट्ट नाही. पीठ खूप घट्ट झालं तर भजी कडक होतात, सैलसर झालं तर आकार व्यवस्थित धरत नाही. भजीचं पीठ तयार झालं, झाकून बाजूला ठेवूया. कढी आपण मंद आचेवर उकळायला ठेवली होती. मध्ये मध्ये मी ढवळत होती. मस्त कढी उकळली आहे. यामध्ये मीठ घालायचं शेवटी. मध्यम आचेवर एक खळखळून उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. कढी अजिबात फुटलेली नाही. आंबट गोड तिखट चटपटीत ही कढी मस्त लागते. मीठ घातल्यानंतरही एक उकळी आली, गॅस बंद करायचा. खमंग अशी कढी आपली तयार झाली. नारळी भातासाठी शिजायला ठेवलेला भात एक 7 ते 8 मिनिटांमध्ये परफेक्ट शिजलाय. मध्ये फक्त झाकण काढून एकदा मी ढवळला होता. मस्त भात तयार झालाय. गॅस बंद करून हा भात एका ताटामध्ये काढायचा आणि पसरट करून ठेवायचा. पंख्याखाली एक 5 ते 10 मिनिटं याला गार करून घ्यायचा. हा भात मी गार करून घेते. भात आपला गार झालेला आहे. नारळी भात करूया. तर पॅनमध्ये परत चमचाभर तूप घ्यायचं, त्यामध्ये सुक्या मेव्याचे काप घालायचे. इथे मी बदाम आणि काजू घेतलेले आहे. यांना हलके तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे. सुका मेवा आपण परतून घेतला. आता ज्या कपने आपण तांदूळ मोजला होता, 1 कप तांदळासाठी बरोबर 1 कप बारीक किसणीने किसून घेतलेलं ओलं नारळ घ्यायचं आहे. तर ओल्या नारळाचा मागचा चॉकलेटी भाग काढून टाकायचा आणि मग नारळ बारीक किसणीने किसून घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा, व्यवस्थित एकजीव करायचं. सारख्याच कपने 1 कप बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. तर 1 कप तांदूळ होता त्यासाठी 1च कप किसलेलं ओलं नारळ आणि 1च कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तिन्ही साहित्य समप्रमाणामध्ये. मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं परतून घेऊया किंवा फक्त गूळ व्यवस्थित नारळामध्ये एकजीव होईल इतकं. हे मिश्रण जास्त परतून वगैरे घ्यायचं नाही, नाहीतर कडक होऊ शकतं. फक्त गूळ व्यवस्थित विरघळेल असंच. नारळाच्या दुधामध्ये भात शिजवून सुद्धा नारळी भात केला जातो. त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. पण या पद्धतीचा नारळी भात सुद्धा चवीला अप्रतिम लागतो. मला तरी खूप आवडतं. मी तरी सांगेल मसाले भाताऐवजी साधा भात करायचा तर करू शकतात, पण हा नारळी भात एकदा नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. ती 2-3 मिनिटं आपण गूळ घालून छान परतलं. गूळ विरघळल्यानंतर हा शिजवून गार करून घेतलेला संपूर्ण तांदूळ यामध्ये घालायचा आहे, म्हणजेच भात, सॉरी. आता हा भात या नारळाच्या आणि गुळाच्या मिश्रणामध्ये एकजीव करायचं. या स्टेजला हवं तर तुम्ही 2 चमचे केशरचं दूध घालू शकतात पिवळ्या रंगासाठी, पण मला गुळाचाच रंग या भाताला आवडतो म्हणून मी नाही घालणार. चिमूटभर वेलची पूड घालायची आहे. व्यवस्थित असं एकजीव करायचं हलक्या हाताने. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं वाफ द्यायची आहे. एक 5 मिनिटात नारळी भात तयार होतो. 5 मिनिटं आपण भाताला वाफ दिली, मस्त मोकळा मोकळा मऊसूत फ्लेवरफुल नारळी भात तयार झाला. नारळाचा आणि गुळाचा स्वाद खूप छान लागतो या भातामध्ये. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला नक्की करा.
नारळी भात तयार झाला, संपूर्ण स्वयंपाक झाला. आता पटकन तळण करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता भजी करून घ्यायची. तर मी यामध्ये 2 चमचे गरम तेल घातलेलं आहे. तुम्हाला अगदी फुगलेली भजी हवी असेल तर चिमूटभर सोडा घालू शकतात. भजी घातल्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त तांबूस रंगावर तळून घ्यायची आहे. मध्ये मध्ये ढवळत राहायची. गॅस कमी ठेवायचा नाही, नाहीतर भजी खूप तेलकट होतात. मध्यम ते मोठा ठेवायचा. मस्त अशी भजी तळून घेतलेली आहे. टिश्यू पेपरवर किंवा चाळणीवर काढून घ्यायची. याच पद्धतीने मी उरलेली बाकीची सगळी भजी तळून घेते. रक्षाबंधन विशेष मी नारळाची बर्फी, रसमलाई, पेढे या सगळ्या रेसिपी दाखवल्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. भजी पापड झाले. आता आपण पुऱ्यांसाठीचं कणिक आधीच मळून ठेवलं होतं. तेल लावून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. 4-5 पुऱ्या लाटून घेतल्या की मग तळून घ्यायच्या किंवा एक एक लाटत एक एक तुम्ही तळू शकतात. मस्त असं तेल गरम केलेलं आहे. पुरी सोडायची, मध्यम ते मोठ्या आचेवर तळायची. गॅस कमी ठेवायचा नाही, शक्यतो मोठाच ठेवायचा. वरती येऊ लागली की तिला हलकासा दाब द्यायचा. दोन्ही बाजूने उलटून पलटून तळून घ्यायची. पुऱ्यासुद्धा तयार झाल्या. तर मंडळी, इथे आपली मस्त झटपट चमचमीत आणि पौष्टिक रक्षाबंधन विशेष थाळी तयार झाली. सुमधुर दाटसर बासुंदी, चमचमीत मटकीची रस्सा भाजी, आंबट गोड तिखट चवीची कढी, पापड, सलादमध्ये इथे काकडी ठेवलेली आहे, सोबत मस्त अशी मऊसूत कांद्याची गोल भजी. तुम्ही सुद्धा करा मंडळी, ही थाळी सगळ्यांना खूप आवडेल, करायला सोपी आहे. आणि हा चमचमीत मसाले भात अप्रतिम असा झाला होता. वरतून थोडंसं किसलेलं ओलं नारळ आणि हा नारळी भात. रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा, नक्की तुम्ही हा भात करा, चवीला अप्रतिम असा लागतो. टम्म फुगलेल्या गुबगुबीत अशा आपल्या खुसखुशीत पुऱ्या. तर तुम्ही सुद्धा करून पहा मंडळी ही थाळी. कशी वाटते थाळी तुम्ही नक्की मला कमेंट करून कळवा. पाहूनच खाण्याचा मोह आवरणार नाही, इतकी चमचमीत कलरफुल झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. त्यासोबत रक्षाबंधन विशेष रसमलाई, पेढे, नारळाची बर्फी या सगळ्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. परत भेटते अशाच एक चमचमीत कलरफुल रुचकर पदार्थांच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.